Good morning, students. तर आज आपण काय शिकणार आहोत? नंबर शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? नंबर शिकणार आहोत. नंबर शिकण्यासाठी आता आधी आपण वस्तू बघूया, इथे काय काय ठेवलेले आहे. मी इथं काही वस्तू ठेवलेल्या आहेत, दिसत आहेत ना तुम्हाला? What is this? Bottle. Very good. This is bottle. What is this? पान. यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? लीफ. लीफ म्हणतो. What is this? Khadu. This is a chalk. What is this? दगड. This is a stone. What is this? पाटी. This is a slate. This is a slate. बघा, आता मी इथं किती पाट्या ठेवलेल्या आहेत? एक. त्यानंतर दगड किती ठेवलेले आहेत? एक, बरोबर आहे. खडू, एक खडू आहे. त्यानंतर लीफ किती आहेत? एक लीफ आहे. आणि बॉटल किती आहे? एक बॉटल आहे. म्हणजे प्रत्येक वस्तू मी इथं एक एक ठेवलेली आहे. तर एकलाच इंग्लिशमध्ये वन असं म्हणतात. काय म्हणतात? वन. आणि म्हणून मग आता हा वन लिहायचा कसा हे आपण बघूया. बघा, पहिल्यांदा स्लॅन्टिंग लाईन काढायची, नंतर स्टँडिंग लाईन आणि त्यानंतर sleeping line. This is one. One. Okay. First draw slanting line, then standing line and then draw sleeping line. So this is one. आता आपण सांगूया, one bottle, one bottle, one leaf, one chalk, one chalk, one stone and one slate, one slate. आता आपण कोणता नंबर बघितला? वन. आता आपण इथं किती वस्तू ठेवल्यात हे बघूया. आता बघा, one bottle and this is another one bottle. आता इथं किती बॉटल ठेवलेले आहेत मी? दोन. त्यानंतर one leaf and this is one leaf. म्हणजे हे किती झाले? दोन. One chalk and this is one chalk. किती झाले? दोन. One stone and this is another stone. किती झाले?
दोन. आता बघा, one slate and this is another one slate. किती झाल्या? दोन, बरोबर. तर मग आता दोन ला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? तर म्हणतात टू. काय म्हणतात? टू. आणि तो टू लिहायचा कसा? तर बघा, first draw curve and then draw sleeping line. This is two. Who is this? Two. पुन्हा एकदा बघा, एक कर्व काढायचा आणि नंतर स्लीपिंग लाईन काढायची. So this is two. So here are two bottles. How many bottles? Two bottles. Here two leaves. Two leaves. Two chalks. Two stones. दगड, दोन दगड. Two stone and two slates. Two slates. मग कळाला दोन नंबर तुम्हाला? टू नंबर कळाला? ओके. आता मी तुमच्या जवळ काही वस्तू दिल्या, बरोबर आहे? आता तुम्ही काय करायचे? काउंट करायच्यात, मोजायच्यात वस्तू आणि मला सांगायचं की तुमच्या जवळ किती वस्तू आहेत. ठीक आहे? चला, कोण सांगतंय पहिल्यांदा? हुमेरा. ओके हुमेरा, काय दिले तुझ्याजवळ? बॉटल दिल्यात. मोज बरं, किती आहेत?
दोन.
दोन. म्हणजेच त्याला इंग्लिश मध्ये कोणता नंबर म्हणणार?
Two.
Two. Very good. There are two bottles. How many bottles? Two bottles. चला, तू सांग बरं. एक दिली आहे बॉटल, म्हणजे आता ते नंबर कसा सांगणार?
One.
Very good, one bottle. तुझ्या हातात किती खडू आहेत? टू. Very good. किती खडू आहेत बघा हिच्या हातात. Two. Two chalks in Arya's hand. How many chalks? Two chalks. Very good. Gaurav, तुझ्याजवळ कोणती वस्तू दिली आहे?
पान.
पान दिलंय, लीफ दिलेत, बरोबर? किती लीफ दिलेत दाखव बरं.
दोन.
दोन. म्हणजे इंग्लिश मध्ये कसं म्हणणार?
लीफ.
लीव्ज, बरोबर. But how many leaves? Two leaves. How many leaves?
Two leaf.
Two. सगळ्यांना नंबर कळाले का मग? ओके.